सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
तासगाव विद्युत मंडळाचा भोंगळ कारभार बंद, कनेक्शनला पाठवले साडेतीन लाख रुपयाचे बिल. तासगाव तालुक्यातील निमणी येथील ग्राहक क्रमांक अठ्ठावीस एकोणीस वीस पंचवीस एकाहत्तर एकावन्न कृष्णाराव आबा दरेकर यांचे शेतजमीन कनेक्शन होते. ते दिनांक दोन हजार तीन पासून बंद करण्यात आले होते. तरीही त्यांच्या नावे दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तीन लाख सेहेचाळीस हजार सहाशे रुपयाचे बिल जमा करावे असे देयक मिळालेले आहे. कृष्णराव दरेकर यांना तीन नातू आहेत, एक मतिमंद व एक आजारी असतो. त्यांची नवीन कनेक्शनची मागणी होती, परंतु विद्युत मंडळाने थकीत बिल तीन लाख सेहेचाळीस हजार सहाशे रुपये अदा करण्यात यावे असे सांगण्यात आले. रामचंद्र दरेकर यांना वीज कनेक्शनची गरज आहे, ते लवकर मिळावे अशी त्यांची इच्छा आहे. अन्यथा येत्या आठ दिवसात विद्युत मंडळाच्या आवारात मी आत्महत्या करणार आहे असा इशारा त्यांनी दिला आहे. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.